धक्का लागल्याच्या कारणावरून 13 वर्षीय मुलानं मान दाबून पिरगळल्यानं 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. ही घटना टेंभुर्णी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 24 जुलै रोजी घडली असून याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात 13 वर्षीय मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वप्नील मन्मथ शिंदे, वय वर्ष 15, राहणार कंदर, तालुका करमाळा असं मरण पावलेल्या मुलाचं नाव आहे. याबाबत अर्जुन भीमराव शिंदे, राहणार कंदर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंदर येथील 13 वर्षीय मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत स्वप्नील व आरोपी हे 13 वर्षीय मुलगा टेंभुर्णी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकण्यास आहेत. 24 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास शाळेतील मधली सुट्टी संपल्यानंतर स्वप्नील व आरोपी 13 वर्षीय मुलगा जिन्यातून पहिल्या मजल्यावर जात होते. त्याचवेळी दोघांमध्ये धक्का लागल्याच्या कारणावरून भांडणं चालू झाली. त्या भांडणामध्ये दोघांनी एकमेकांच्या गच्चीला धरून एकमेकांना चापटा मारल्या व शिवीगाळ केली. त्यावेळी आरोपी 13 वर्षीय मुलानं स्वप्नील याची मान जाणीवपूर्वक उजव्या हाताच्या बगलेत दाबून धरून मान पिरगळली. त्यामुळे स्वप्नील याचा मृत्यू झाला. यामुळे स्वप्नील याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी 13 वर्षीय मुलाविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक धापटे पुढील तपास करत आहेत.